नमस्कार, मी संतोष गायकवाड, जागर मराठी चॅनलवर तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या जागर मराठी ग्रेट भेट विशेष मुलाखतीमध्ये आज पाहुणे म्हणून आहेत Shillpa Kambli. Shillpa Kambli या करिअर गायडन्स करतात आणि टॅरोट रिडिंग पण करतात.
नमस्कार.
तर शिल्पा, मला हे सांग की सर्वप्रथम तुझा परिचय दे जागर मराठी चॅनलच्या प्रेक्षकांना.
सर्वप्रथम मला इथे इन्व्हाइट केल्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे खूप खूप आभार आणि जागर मराठीचे जे काही ऑडियन्स आहेत त्या सर्वांचा सुद्धा खूप आभार व्यक्त करते. तर माझा परिचय देण्यासाठी लाईक शिक्षण तर माझं झालं आहे केमिस्ट्रीमधून.
बरं.
ओके, ग्रॅज्युएशन झालं आहे सायन्स, केमिस्ट्री हा माझा आवडता विषय होता, ॲनालिटिकल केमिस्ट्री.
हं, हं.
त्यानंतर माझं झालं डिप्लोमा इन इंडस्ट्रीयल ॲनालिटिकल केमिस्ट्रीमध्ये.
बरं. वा. हं,
त्यानंतर मी केलं आहे MBA in IIT गुवाहाटीमधून केलं आहे, जे प्रोडक्ट मॅनेजमेंटमधून केलं आहे स्पेशलिस्ट म्हणून.
हं, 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 हं,
तर येस, हा आत्तापर्यंतचा माझा प्रवास.
हं.
पण यामध्ये सुद्धा अगदी काम मी कशामध्ये केलं आहे तर pharmaceutical industry, medical device industry आणि आता रोबोट्स ह्यामध्ये माझी स्पेशलिटी आहे.
हो. हं. वा. हं,
तर हा सगळा जो प्रवास आतापर्यंत मी केला, जे चॅलेंजेस आले, त्यामध्ये मी एक गोष्ट फार प्रकर्षाने पाहिली की मुलांमध्ये कन्फ्युजन आता खूप जास्त आहे.
हं. हो.
तर त्यांना आपण छान करिअर गाईड करू शकतो आणि ज्या काही वाटा आहेत त्यांना एक छान करिअर प्लॅटफॉर्म मिळून त्यांचं करिअर चांगलं व्हावं, त्यांना प्रोफेशनल चांगलं लाईफ त्यांना बनवता यावं, ह्याकडे माझा फोकस आहे.
हं, हं. शिल्पा, मला हे सांगा की करिअर काउन्सिलिंग हे एवढं महत्त्वाचं का आहे किंवा त्यामागे जरा तुमचं विश्लेषण कराल?
हा अगदी छान प्रश्न विचारलात तुम्ही. सध्या करिअर काउन्सिलिंग का महत्त्वाचं आहे हे सांगण्याआधी मला तुम्हाला एक छोटंसं उदाहरण द्यायला आवडेल.
हं.
फॉर एक्झाम्पल, आता करिअर बऱ्याच लोकांचं करिअर झाल्यानंतर मध्ये मध्ये आपण वेकेशन प्लॅन करत असतो.
हो.
ठीक आहे. तुम्ही सपोज एखादं डेस्टिनेशन ठरवलं की मला या ठिकाणी जायचं आहे, की मग त्याची तयारी सुरू होते.
हं. हो.
मला जर शिमल्याला जायचं आहे तर मला थंडीचे कपडे घेणं अपेक्षित आहे.
बरोबर.
मग माझी आवड काय आहे, मला कशाने जायचं आहे, मला फास्ट जायचं असेल तर मी एरोप्लेनने जाईन किंवा मग नंतर मी ट्रेनचा प्रवास करू शकते.
हं,
मी माझी कार असेल तर मी छान एन्जॉय करत जाऊ शकते. माझ्याकडे पर्याय अवेलेबल आहेत.
हं, हं,
त्यानंतर मला काय खायचं आहे, कुठे राहायचं आहे, कुठले कपडे घालायचे आहे, कुठल्या डेस्टिनेशनला जायचं आहे, मला काय फोटोज काढायचे आहेत, हे सगळं आपलं कधी ठरतं?
हं.
ज्या वेळेला आपलं डेस्टिनेशन जे आहे ते ठरलेलं असतं तेव्हा.
बरोबर.
पण ते ठरवण्याआधी सुद्धा आपण 10 जणांना विचारतोच ना की मला इथे जायचंय तर तू गेला होतास तर मग कसं एक्सपिरियन्स होता, मग त्याचा एखाद दुसरा एक्सपिरियन्स घेऊन आपण पुढे जात राहतो.
हं. पुढे जातो.
अगदी करिअरच्या बाबतीमध्ये सुद्धा अगोदरच्या वेळेला असंच व्हायचं की आपल्याला कुठे जायचंय ह्याची आपल्याला थोडीफार माहिती असते आणि मग आपण 10 जणांना विचारतो आणि मग त्यांचे एक्सपिरियन्स घेऊन पुढे जातो.
हं, हं.
सध्या आपल्याला नेमकं हेच करायचं आहे. सध्याच्या मुलांमध्ये कुठे जायचंय हेच पूर्णपणे आपल्याला माहिती नसतं की किंवा काही काही लोकांना माहिती असतं, काही काही पेरेंट्सलाही माहिती असतं, काही काही स्टुडंट्सलाही माहिती असतं, पण त्या क्षेत्रामध्ये अजून किती वाट आहेत. फॉर एक्झाम्पल, मला डॉक्टर व्हायचंय किंवा मला इंजिनियर व्हायचंय, तर नेमकं मला कुठलं इंजिनियर व्हायचंय, कुठलं डॉक्टर व्हायचंय याबद्दल आपल्याला माहिती नसतं. आणि तिकडेच नेमका करिअर काउन्सिलरचा रोल येतो. तर करिअर काउन्सिलर जो आहे तो तुम्हाला हेल्प करतो. तुम्हाला जर परफेक्ट माहिती असेल की तुम्हाला कुठे जायचं आहे, तर त्या क्षेत्रामध्ये पोहोचवण्याकरता तो तुम्हाला एक वाट तयार करून देऊ शकतो, एक तुमचा टूर पूर्णपणे प्लॅन करू शकतो की त्या डेस्टिनेशनपर्यंत तुम्ही कसे जाऊ शकता. तर एक्झॅक्टली करिअर काउन्सिलिंगमध्ये हेच होतं की तुमचं डेस्टिनेशन ठरवलं जातं, तुम्ही त्या ठिकाणी जाऊन नेमकं काय करणार आहात, तुम्हाला कुठल्या स्किल अडॅप्ट करणं इम्पॉर्टंट आहे, कुठल्या टेक्नॉलॉजी तुम्हाला घेणं इम्पॉर्टंट आहे, काय करिअरच्या वाटा आहेत, कुठले जॉब्स ऑप्शन माझ्याकडे अवेलेबल असतील. कारण हा प्रवास तुमचा आत्ता सुरू होऊन 10 दिवसानंतर संपणारा नाही आहे, तर तो आत्ता सुरू होऊन त्यावरती डिस्कशन करून तो जवळपास 4 ते 5 वर्षानंतरचा आपण एक मोठा प्रवास त्यामध्ये पूर्ण करणार असतो. तर त्यामुळे त्याला वेळही लागतो. स्टुडंट्स, पेरेंट्स आणि करिअर काउन्सिलर या सगळ्यांची एक त्याला जोडही लागते. आणि करिअर काउन्सिलिंग म्हणूनच खूप महत्त्वाचं आहे, कारण बऱ्याचशा शाखा जेव्हा असतात त्यावेळेला फक्त पेरेंट्स तर कन्फ्यूज असतातच, पण मुलंही कन्फ्यूज असतात. आणि आपला फोकस, आपला मेंदू नेमका कुठे फोकस करतो हे आपल्याला माहिती नसतं. आणि ते करून देण्याचं काम, तो संयोग करून देण्याचं काम करिअर काउन्सिलर फार चांगलं करतो. आणि म्हणूनच करिअर काउन्सिलर ही आत्ताची नीड आहे. अगदी तुम्ही इंडियातला डेटा घेतलात तरीसुद्धा करिअर काउन्सिलरची सध्या खूप जास्त इम्पॉर्टन्स आहे. सेकंडली त्यांची गरज आहे, कारण गव्हर्नमेंट ऑफ इंडियाला सुद्धा वाटायला लागलं की आपल्याला खूप जास्त करिअर काउन्सिलर असले पाहिजे, जेणेकरून मुलांचं फ्युचर जे आहे हे फार चांगल्या पद्धतीने घडू शकतं आणि त्यांना एक चांगली वाट पहिल्यांदाच कळेल. बऱ्याचदा मुलं मोबाईलवरती असतात, आता तर इतक्या सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत, तर कन्फ्युजन होणं हे फार साहजिक आहे. आपल्या आजूबाजूला सुद्धा इतकी मुलं वेगवेगळ्या पद्धतीने विचार करतायत, तर कदाचित प्रत्येकालाच क्रिएटर बनायचं किंवा यूट्यूब चॅनल ओपन करायचं आहे, पण आपला ब्रेन नेमका काय वर्क करतोय, आपला स्वतःचं हिडन टॅलेंट कशामध्ये आहे, क्षमता काय आहेत, आपले स्किल्स काय आहेत, त्यामध्ये जर तुम्ही गेलात तर डेफिनेटली तुम्हाला त्याचे खूप छान रिझल्ट्सच पाहायला मिळतील.
क्षमता काय आहेत? बरं.
शिल्पा, मला हे सांगा की मग करिअर काउन्सिलिंग कोणाचं होतं? मुलाचं करायची की विद्यार्थ्यांचं करायचं की पालकांचं?
<laughs> अगदी चांगला प्रश्न आहे तुमचा. करिअर काउन्सिलिंग हे होतं विद्यार्थ्यांचं, पण पालकांचं त्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट होतेच होते आणि असलीच पाहिजे. ह्याची दोन रिझन्स आहेत पर्टिक्युलरली. पहिलं बघायला गेलं तर पालकांच्याही काही अपेक्षा असतात आणि मुलांना कधी कधी वाटतं की आपण पेरेंट्सचेच ऐकावं. काही मुलं इंट्रोवर्ट असतात, तर त्यांना असं वाटतं की आपले आई वडील सांगतील तेच आपल्याला करायचं आहे. त्यांना स्वतःचे डिसिजन्स घेता येत नाहीत किंवा सांगता येत नाही. म्हणजे त्यांचं कम्युनिकेशन इंट्रोवर्ट असल्यामुळे ते पालकांपर्यंत ते पोहोचू शकत नाही. त्यामुळे पालकांनाही असं वाटतं की अरे, आपण जे सांगतोय ते जर त्याने केलं तर कदाचित चांगलं होईल. त्यांचाही विचार बरोबर आहे. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे काही काही जणांकडे इतका डेटा असतो आणि इतकं ओव्हरवेल्म्ड असतात काही लोक की त्यांना सगळंच बनायचं असतं. मग अशा वेळेला पालकांचं आणि पाल्याचं त्या दोघांचं सुद्धा एक विचार असणं हे खूप महत्त्वाचं असतं आणि तो एक विचार करण्याचं काम हे करिअर काउन्सिलरचं असतं. त्यामुळे करिअर काउन्सिलिंग कोणाचं होतं तर ते दोघांचं होतं. आणि कधी कधी आपल्याला हे पेरेंट्सला पटवून द्यावं लागतं की हा करिअर ऑप्शन कसा तुमच्या पाल्यासाठी बरोबर आहे आणि त्याच्यामध्ये ते काय काय करू शकतात. ज्या वेळेला पालकांनाही कळतं की हो, ही जी गोष्ट माझा पाल्य विचार करतोय त्यामध्ये खरंच फ्युचर आहे, त्यामध्ये खरंच तो इन्कम करू शकतो आणि त्याचे स्किल्सही आहे, ब्रेनही आहे, तर मग ते खरंच त्यामध्ये इनपुट्स टाकतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट ही असते की आपल्याला फायनान्शियली सुद्धा किती स्ट्रॉंग आहे. अगदीच अपेक्षा खूप जास्त आहेत, पण जर तुम्ही त्यासाठी डिझर्विंग नाही आहात कुठल्याही गोष्टीने किंवा त्या गोष्टी तुम्ही फायनान्शियली कम्प्लीट करू शकत नसाल तर थोडासा गोळमेळ होतो. जर अगदीच खूप जास्त ड्रास्टिक चेंज असेल तर गोंधळ होतो. तर तो सुद्धा आपल्याला दोघांचं काउन्सिलिंग करताना आपल्याला एक समविचार करून एका लेवलवरती एक छान काहीतरी डिसिजन घेता येतो आणि पुढे जाता येतो.
मला हा प्रश्न विचारायचा शिल्पा की म्हणजे आता पालक आहे, विद्यार्थी आहे, हे दोघं मिळून जर निर्णय घेऊ शकत नसेल तर मग तुम्ही कशा प्रकारे त्यांना गायडन्स करता की म्हणजे निर्णयाप्रती येण्याचा?
नाही, अगदी बरोबर आहे. कारण पेरेंट्स आणि पाल्य हे दोन्ही सुद्धा माझ्याकडे फर्स्ट टाइमच येत असतात आणि त्यामध्ये असं होतं की अरे, जर पेरेंट्स आणि त्यांची मुलं आहेत ही जन्मापासून बरोबर आहेत आणि जर त्यांचं कुठे एकमत होत नाहीये तर मी नेमकं काय करणार आहे की ज्याच्यामध्ये मी करिअरचं काउन्सिलिंग करू शकेन. आणि बऱ्याचदा असं होतं की मुलांना प्रश्न विचारायचा आधी पेरेंट्सला आम्ही काही प्रश्न विचारतो की कसे आहेत, काय आहेत स्टुडंट्स, तर तेव्हा त्यांच्याकडे एवढा डेटा असतो, तो डेटा आणि मुलाला काय करायचं हा फार कमी वेळा मॅच होतो आणि बऱ्याचदा तो मिसमॅच होतो.
तर मग आपण करिअर काउन्सिलिंग, कारण करिअर करायचं आहे मुलाचं आणि त्यामुळेच मुलाचा ब्रेन, मुलाचा इंटरेस्ट, स्टुडंटचं जे आहे त्याला प्रायोरिटी द्यायचं आहे. मग माझ्याकडे असे काही टूल्स आहेत जे मी यूज करते, जेणेकरून मुलाचा इंटरेस्ट कशात आहे, त्या स्टुडंटचा इंटरेस्ट कशात आहे हे मला कळून येतं. तर ते म्हणजे सायकोमेट्रिक टेस्ट. तर सायकोमेट्रिक टेस्ट हा खूप मोठा एक वास्ट टॉपिक आहे. वेगवेगळ्या प्रकारचे सायकोमेट्रिक टेस्ट अवेलेबल आहे. त्याचबरोबर ॲप्टिट्यूड टेस्ट होतात. पण काही करिअर काउन्सिलिंगच्या करिअर क्षेत्रामध्ये आपला ब्रेन कसा चालतोय किंवा करिअर क्षेत्र निवडण्यासाठी आपला ब्रेन नेमका कसा वर्क करतोय यासाठीचे सुद्धा काही वेगळे कोड्स आहेत. ओके, त्यावरती त्या टेस्ट आहेत. जेव्हा पाल्य ह्या टेस्ट देतो, प्रॉपरली त्यामधून ॲपियर करतो, ते क्वेश्चन बेस्ड टेस्ट असतात. त्यावरून मला एक पूर्ण एक ग्राफ समजतो की स्टुडंटचा ब्रेन हा कुठल्या क्षेत्रामध्ये चांगला काम करतोय, त्याच्याकडे काय स्किल्स आहेत, तो कुठल्या गोष्टींबद्दल जास्त विचार करतोय, त्याच्या ब्रेनमध्ये त्याने आतापर्यंत कुठल्या गोष्टीला फीड केलेलं आहे, कुठली इन्फॉर्मेशन जास्त दिलेली आहे, त्या बेसिसवरती आणि करिअरचे त्याचे काही प्रायोरिटीज आहेत ते डिस्कस करून आपण एकमत त्यावरती डेफिनेटली करू शकतो. आता हे जेव्हा करताना त्या टेस्टमधून आपल्याला एवढंच कळतं की मॅनेजमेंटला जाऊ शकतो किंवा फार्मामध्ये जाऊ शकतो किंवा एरोनॉटिकल इंजिनियर बनू शकतो, वकिलीला जाऊ शकतो, कोणी चांगला ॲक्टर बनू शकतो, कोणी फॅशन डिझायनिंगमध्ये जाऊ शकतं. त्यामध्ये आपल्याला अजून काय किती गोष्टी आहेत. तर फॅशन डिझायनिंग हे जरी आपण घेतलं तर त्यामध्ये बऱ्याच गोष्टी आहेत ज्या कोणालाही जास्त माहिती नसतात. कितीतरी गोष्टींनी तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने अर्निंग करू शकता. त्यामध्ये कोणाला जर विचारलं की मला फॅशन डिझायनर व्हायचं तर म्हणतील की हो, मला फॅशन डिझायनर म्हणजे जे आपल्याला मोठ्या पडद्यावरती दिसतं तेच आहे. पण नाही, त्याच्या पाठी ती एक मुद्रा घडवण्यामध्ये कितीतरी लोकांचं सहाय्य असतं आणि त्यामध्ये सुद्धा तुम्ही करिअर करू शकता. मग ते करिअर केल्यानंतर मला एक्झॅक्टली मला काय स्किल्स यूज करायचे, मी कशा प्रकारे वर्क करणार आहे आणि मला किती इन्कम येणार आहे आणि त्याने माझं पुढचं फ्युचर, ह्या सगळ्या गोष्टी हा करिअर काउन्सिलरचा एक पार्ट असतो आणि त्याने तो केला पाहिजे.
शिल्पा, मला हे सांग की करिअर काउन्सिलिंग नेमकं कधी करायचं?
करिअर काउन्सिलिंग कधी करायचं? Okay, really good question. Usually me prefer करते, ज्या वेळेला तुम्ही एखादं क्षेत्र निवडणार आहात त्यावेळेला तुम्ही करिअर काउन्सिलिंग त्याच्या आधीच करून घ्या. आता करिअर क्षेत्र मला निवडायचं आहे म्हणजेच एखादी स्ट्रीमला मला जायचं आहे, तर स्ट्रीम सिलेक्शन कधी होतं हे 10वीच्या वेळेला, म्हणजे 10वीची एक्झाम झाली आणि नंतर जेव्हा मला कॉलेजमध्ये जायचं आहे तर मी सायन्सला घ्यायचं आहे, आर्ट्सला घ्यायचं आहे, वोकलला घ्यायचं आहे, कुठल्या क्षेत्रामध्ये मी गेलं पाहिजे. तर हे क्षेत्र निवडण्याच्या आधी तुमचं करिअर काउन्सिलिंग होणं इम्पॉर्टंट आहे.
कारण ती फर्स्ट स्टेप आहे. जर ती स्टेप तुमची चुकली तर कदाचित पुढच्या गोष्टी तुम्हाला डिफिकल्ट होऊ शकतात. तर जर पॉसिबल असेल तर तुम्ही पहिल्यांदा 9वी किंवा 10वी झाल्यानंतर तुम्ही लगेचच पहिल्यांदा करिअर काउन्सिलिंग केलं पाहिजे की माझा फोकस कशामध्ये, पर्सेंटेज जर मला आतापर्यंतचा ग्राफ आहे त्यावरून एक अंदाज येतोच की कुठल्या स्ट्रीममध्ये आपल्याला स्कोप आहे.
केलं पाहिजे.
त्यानुसार पहिल्यांदा तुम्ही स्ट्रीम सिलेक्शन करा आणि स्ट्रीम सिलेक्शन केल्यानंतर तुम्हाला काय करिअरचे ऑप्शन्स आहेत ते घेऊनच तुम्ही पुढे जा, कारण त्याने प्रवास खूप चांगला होतो सर.
चांगला होतो.
काय होतं, सपोज मला सायन्सला जायचं आहे, मला व्हायचं आहे डॉक्टर, तर मी कॉमर्सला जाऊन चालणार नाही, मला सायन्सच घेतलं पाहिजे.
चालेल.
मला सायन्स घेतल्यानंतर CE 12वी दिली पाहिजे, 12वी नंतर मला CET दिल्या पाहिजे, CETमध्ये मला एक ठराविक पर्सेंटेज मिळालं पाहिजे, मग मला कॉलेज मिळालं पाहिजे, मग कॉलेज मिळाल्यानंतर तिकडे माझं ॲडमिशन झालं पाहिजे, ॲडमिशन झाल्यानंतर मला ज्या ठिकाणी जायचे त्या सीट्स अवेलेबल असल्या पाहिजेत. मग त्या सीट्ससाठी पण आपल्याकडे कुठल्या कुठल्या क्रायटेरियाज आहेत आणि काय काय ठिकाणी मला अप्लाय करता येईल, कुठल्या कुठल्या ठिकाणी अप्लाय करता येईल, हे माझ्या स्किलवरून जर मला आत्ताच ठरवता आलं तर माझा प्रवास हा जो मधला आहे हा सुखकर होईल. सेकंडली फोकसही होईल. यावरती मी खूप एम्फसाईज करेन की फोकसही होईल. जर तुमचा फोकस असेल की मला या ठिकाणीच जायचं आहे तर त्या ठिकाणी मला कसं जायचं आहे हे जर माहिती असेल तर मी त्याच रस्त्यावरती फोकस करेन आणि मला डायव्हर्जन घ्यायची गरजच नाही पडणार. 10वीपर्यंत जर तुम्हाला नाही पॉसिबल असेल किंवा कोणी काउन्सिलिंग केलेलं नसेल तर 12वी हा सुद्धा एक चांगला पर्याय येतो. तर 12वी झाल्यानंतर तुम्ही करिअर काउन्सिलिंग करा, त्या वेळेमध्ये तुम्हाला पुढच्या गोष्टी आहेत त्या फार क्लिअरली समजतात. आता जरी 12वी ही ज्यांची झालेली आहे आणि तरीसुद्धा काही लोक जर कन्फ्यूज असतील, ग्रॅज्युएशन झालेलं असेल किंवा जॉबमध्ये क्लॅरिटी नसेल, तरीसुद्धा तुम्ही ह्या टेस्ट देऊ शकता, करिअर काउन्सिलिंगचा पर्याय निवडू शकता. इंटरव्ह्यू प्रिपरेशन, जॉब सिलेक्शन, त्यानंतर त्यामधल्या बऱ्याच वाटा याबद्दल सखोल ज्ञान तुम्हाला यामध्ये डेफिनेटली मिळू शकतं.
आता Career Craft Acharya नावाचं जी तुझी फर्म आहे त्याच्याद्वारे तू समुपदेशन करतील, तर जी मुलाखत पाहून जर कोणी आमच्या प्रेक्षकांना, पालकांना जर मार्गदर्शन हवं असेल तर त्यांनी कुठे तुला संपर्क किंवा कसं तुझी ईमेल ॲड्रेस किंवा नंबर्स आपण दाखवूया, तर काय त्यांनी म्हणजे मेल केला पाहिजे की कसं?
Career Craft Acharya ही माझ्याच अंडर येते आणि मला सांगायला आवडेल की मला हेल्प करण्यासाठी याच्यामध्ये गव्हर्नमेंट काउन्सिलिंगकडून मला कंटिन्युअस डेटा मिळत असतो.
बरं.
ओके, तर असं नाही की माझ्याकडे एक लिमिटेड डेटा आहे. मी माझ्या वेबसाईटची लिंक ह्या डिस्क्रिप्शनच्या खाली देईन, तर तुम्ही ती पाहू शकता. तिथे माझा कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा देईन, तुम्ही मला पर्सनली कॉन्टॅक्ट करू शकता. त्यामध्ये तुम्हाला एक गॅलरी मिळेल की ज्यामध्ये जाऊन स्टुडंट एनरोल झाल्यानंतर बरेचसे करिअर ऑप्शन्स जे आहेत ते पाहू शकतो, एक्सप्लोअर करू शकतो आणि हा खूप अपडेटेड डेटा आहे.
तर त्यामुळे स्टुडंट्सला आणि पेरेंट्सला ह्या गोष्टीची डेफिनेटली हेल्प होईल. इन डेप्थ करिअर काउन्सिलिंग, कारण त्याच्यामध्ये सुद्धा बऱ्याच गोष्टी आहेत, कन्फ्यूज होऊ नका. तुम्ही करिअर काउन्सिलरचा एक पर्याय जर निवडलात, हा वन टाईम पर्याय आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने तुमचं करिअर घडवण्यासाठी तुम्हाला त्याचा उपयोग होऊ शकतो. तर मला तुम्ही कॉन्टॅक्ट केला तर मी तुम्हाला पुढच्या गोष्टी सांगू शकेन.
तर मित्र हो, या होत्या Shillpa Kambli. त्यांनी करिअर समुपदेशन काउन्सिलिंग संदर्भात आपल्याला खूप मार्गदर्शन केलं. शिल्पा, जागर मराठी चॅनलवर तू आलीस त्याबद्दल तुझे खूप खूप आभार आणि भविष्यातील तुझ्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you so much sir.
धन्यवाद.
Thanks.